गुलाल बुक्यांची उधळण व दहीहंडी फोडून महाद्वारकाला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यानंतर खऱ्या अर्थानं आषाढी यात्रेची सांगता झाल्याचं मानलं जातं आषाढी वारीसाठी राज्यभरातून हजारो दिंड्या हजेरी लावतात तर विविध राज्यातून लाखो भाविक पंढरीत दाखल होतात गोपाळपूरच्या काल्या दिवशी या सर्व पालख्या व भाविक पंढरीचा निरोप घेतात मात्र याच्या दुसऱ्या दिवशी पंढरपुरातील स्थानिकांचा उत्सव म्हणून महाद्वार कालाकडे बघितलं जातं संत नामदेव महाराजांचे वंशज व संत पांडुरंग महाराज हरिदास यांचे वंशज एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात पांडुरंग महाराज हरिदास यांना प्रत्यक्ष विठुरायाने आपल्या खडावा अर्थात पादुका प्रसाद म्हणून दिल्या होत्या असं मानलं जातं या खडावा हरिदास घराण्यात मस्तकावर धारण करून महाद्वार काला साजरा करण्याची परंपरेप्रमाणे सोमवारी सकाळी अकरा वाजता महाराज नामदास हे दिंडी घेऊन काल्याच्या वाड्यात दाखल झाल्यानंतर हरिदास घराण्यातील मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर देवाच्या खडावा पागोट्याने बांधण्यात आल्या यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पाच प्रदक्षिणा घालून दहीहंडी फोडण्यात आली मंदिरातून महाद्वार घाटाने चंद्रभागेच्या वाळवंटात तेथून कुंभार घाटावरून माहेश्वरी धर्मशाळा मुक्ताबाई मठमार्गे पुन्हा हा सोहळा काल्याच्या वाड्यात दाखल झाला यावेळी ठिकठिकाणी गुलालबुक्क्यांची उधळण पुष्पवृष्टी करून दहीहंडी फोडण्यात येत होती यावेळी हजारो भाविकांना कालाचा प्रसाद वाटण्यात आला